नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण Limitation Act 1963चा सेक्शन क्रमांक 14 पाहणार आहोत. सेक्शन क्रमांक 13 हा आपण पूर्वीच्याच व्हिडिओमध्ये सेक्शन क्रमांक 3 आणि 15सोबत अभ्यासलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांनी तो व्हिडिओ पाहिलेला नसेल तर तो तुम्हाला लिमिटेशन ॲक्टच्या प्लेलिस्टमध्ये मिळेल. तिकडे जाऊन तुम्ही सेक्शन 13 हा सेक्शन 3 आणि 15सोबत अभ्यासू शकता. तर चला तर आपण सेक्शन 14ला सुरुवात करूया. सेक्शन क्रमांक 14 आपल्याला सांगतो, exclusion of time of proceedings bona fide in court without jurisdiction. म्हणजे काय की प्लॅन्टिफने बोनाफाईड पद्धतीने म्हणजेच प्रामाणिक पद्धतीने अशा न्यायालयामध्ये खटला दाखल केला ज्या न्यायालयाला खटला चालवण्याचं ज्युरिस्डिक्शनच नव्हतं, बरोबर, त्यांचा तो क्षेत्राधिकारच नव्हता, अधिकारच नव्हता. तर अशा वेळेस खटल्याचं काय होईल? म्हणजे खटला रिजेक्ट झाला किंवा रिटर्न होईल, ठीक आहे, किंवा जर खटला चालवता चालवता त्याचा टाईम पिरियड निघून गेला असेल तर असा खटला प्लॅन्टिफला पुन्हा दाखल करण्याची संधी मिळेल का? या सगळ्यांची उत्तरं आपल्याला सेक्शन क्रमांक 14 देतो. तर सेक्शन क्रमांक 14चा सबसेक्शन 1 काय सांगतो की प्लॅन्टिफने with a proper care and caution, ठीक आहे, म्हणजे with due diligence, care and caution, अत्यंत प्रामाणिक पद्धतीने, प्रॉपर केअरने, प्रॉपर कोशनने अशा न्यायालयामध्ये खटला दाखल केला ज्या न्यायालयाला तो खटला चालवण्याचा अधिकारच नव्हता आणि काही कालावधीनंतर किंवा प्रिस्क्राईब पिरियड संपल्यानंतर कोर्टाला कळतं की या कोर्टाला, या न्यायालयाला हा खटला चालवण्याचा अधिकारच नाही आहे, क्षेत्राधिकारच नाही आहे. तर अशा वेळेस हा जो प्लेंट आहे तो रिजेक्ट होईल किंवा सूट डिसमिस होईल. का? Because of lack of jurisdiction, कारण की न्यायालयाला खटला चालवण्याचा अधिकार नव्हता किंवा काही अन्य कारणामुळे, जसं की मिसजॉइंडर ऑफ पार्टीज म्हणजे चुकीचे पार्टीची नोंदणी केल्यामुळे, misjoinder of cause of action, cause of action चुकीचं टाकल्यामुळे, non disclosure of cause of action किंवा कॉज ऑफ ॲक्शन नक्की काय आहे हेच लिहिलं नसेल त्यामुळे, किंवा अंडर व्हॅल्युएशनमुळे किंवा टेक्निकल डिफेक्टमुळे, अशा कोणत्याही इतर कारणामुळे जो खटला आहे तो रिजेक्ट झाला असेल किंवा रिटर्न झाला असेल किंवा डिसमिस झाला असेल. ठीक आहे. आणि हा खटला रिजेक्ट रिटर्न कधी झाला? Period of limitation, prescribe period जो आहे तो संपल्यानंतर झाला. ठीक आहे. मग हा जो कालावधी आहे जेव्हा प्लॅन्टिफने खटला न्यायालयामध्ये दाखल केला होता, till its rejection or return of plaint or suit, till its rejection or return हा जो कालावधी आहे प्लॅन्टिफने खटला दाखल केला की तोपर्यंत त्याचा जो रिजेक्शन किंवा रिटर्न आहे हा कालावधी आहे जो एक्सक्लूड होईल आणि त्याचा न्यू प्रिस्क्राईब पिरियडमध्ये तो ॲड ऑन होईल. ठीक आहे. खाली तुम्ही छोटंसं डायग्राम देखील बघू शकता की कॉज ऑफ ॲक्शन अराईज झाला, ठीक आहे, प्लॅन्टिफने न्यायालयामध्ये खटला देखील दाखल केला, ठीक आहे, प्रिस्क्राईब पिरियड ओव्हर झाला तरीसुद्धा खटला सुरू होता. काही कालावधीनंतर कोर्टाला कळालं किंवा प्लॅन्टिफला कळालं की हा जो खटला आहे हा चालवण्याचा या कोर्टाला अधिकारच नाही आहे. त्याच्यामुळे काय झालं? सूट डिसमिस झाला.
ठीक आहे, किंवा तो रिटर्न झाला. मग जो कालावधी आहे, कॉज ऑफ कालावधी आहे, जेव्हा खटला प्लॅन्टिफने न्यायालयामध्ये दाखल केला होता, म्हणजे suit file till its rejection or return, हा जो कालावधी आहे तो वगळण्यात येईल आणि तो नवीन प्रिस्क्राईब पिरियडमध्ये ॲड ऑन करण्यात येईल. म्हणजेच काही जरी प्लॅन्टिफने बोनाफाईड पद्धतीने, प्रामाणिक हेतूने अशा न्यायालयामध्ये खटला दाखल केला असेल ज्या न्यायालयाला तो खटला चालवण्याचा अधिकारच नाही आहे आणि त्याच्यामुळे प्रिस्क्राईब पिरियड संपलेला असेल, तरी देखील प्लॅन्टिफचं नुकसान होणार नाही, कारण की तो तो कालावधी आहे जेव्हा सूट दाखल केला till its rejection or return, हा कालावधी वगळण्यात येईल सेक्शन 14नुसार आणि तो न्यू प्रिस्क्राईब पिरियडमध्ये ॲड ऑन करण्यात येईल, ज्यामध्ये प्लॅन्टिफ पुन्हा योग्य अशा कोर्टामध्ये, न्यायालयामध्ये जाऊन स्वतःचा खटला दाखल करू शकतो. आता पुढे सबसेक्शन 1 ऑफ सेक्शन 14चंच कंटिन्युएशन आहे, ज्यामध्ये अर्लियर जो सूट होता तो न्यायालयाने रिजेक्ट केला किंवा रिटर्न केला. Why? Because of the lack of jurisdiction, बरोबर, की कारण की त्या न्यायालयाला तो खटला चालवण्याचा अधिकारच नव्हता. परंतु पेटिशनरला काय वाटतं? नाही, मी ज्या न्यायालयामध्ये खटला दाखल केला होता त्या न्यायालयाला तो खटला चालवण्याचा पूर्ण अधिकार होता. त्यामुळे हा जो पेटिशनर आहे तो अपीलला जातो under Order 43 Rule 1A of CPC. ठीक आहे, because of such rejection. आता अपिलेट कोर्ट सांगतो की जो फॉर्मर कोर्ट होता, म्हणजे पूर्वीचा न्यायालय होता, ज्याच्यामध्ये तुम्ही तुमचा खटला दाखल केला होता, त्या न्यायालयाला तो खटला चालवण्याचा अधिकार नव्हता. ठीक आहे. त्याच्यामुळे पूर्वीच्या न्यायालयाने जो तुमचा जो सूट आहे तो रिटर्न केला आहे, रिजेक्ट केला आहे, ते बरोबर आहे on the basis of the lack of jurisdiction. ठीक आहे. तर हा जो टाईम पिरियड आहे जेव्हा सूट न्यायालयामध्ये दाखल केला गेला till the rejection of the appeal, म्हणजेच न्यायालयामध्ये सूट दाखल केल्यापासून ते अपील रिजेक्ट होईपर्यंतचा जो कालावधी आहे तो एक्सक्ल्यूड होईल आणि तो नवीन प्रिस्क्राईब पिरियडमध्ये ॲड होईल. ओके. परंतु इथे एक अट आहे, प्रोवायझो आहे. तो काय म्हणतो की plaintiff has gone in appeal with bona fide intention that the former court has the jurisdiction to try the matter. काय की जो प्लॅन्टिफ आहे, म्हणजे जो पेटिशनर आहे, तो अपीलमध्ये गेला असेल on the basis of bona fide intention, प्रामाणिक हेतूने गेला असेल की त्याला खरोखरच वाटलं असेल की फॉर्मर कोर्ट जो होता, पूर्वीचा जो न्यायालय होता, त्याला खटला चालवण्याचा पूर्णतः अधिकार आहे. याच प्रामाणिक हेतूने जर त्याने अपील फाईल केलं असेल, तर हा जो टाईम पिरियड आहे जेव्हा त्याने सूट पूर्वी फाईल केला होता पूर्वीच्या कोर्टात till the rejection of appeal, जो अपिलेट कोर्टने अपील म्हणजे रिजेक्ट केली because of the lack of jurisdiction जे आपण पाहिलं, तो जो टाईम पिरियड आहे सूट फाईल केल्याचा टिल अपील रिजेक्ट होईपर्यंतचा हा कालावधी जो आहे तो एक्सक्लूड होईल आणि तो प्रिस्क्राईब पिरियडमध्ये ॲड ऑन होईल. म्हणजे काय, प्रिस्क्राईब पिरियडमध्ये ॲड ऑन होईल म्हणजे काय की प्लॅन्टिफ जो आहे तो पुन्हा त्याला कालावधी मिळेल की तो योग्य त्या कोर्टामध्ये जाऊन, योग्य त्या न्यायालयामध्ये जाऊन त्याचा खटला दाखल करू शकेल.
आता सबसेक्शन 2 ऑफ सेक्शन 14 हा आपल्याला ॲप्लिकेशनबद्दल सांगतो. म्हणजे सेक्शन 1 ऑफ 14 जो सूटबद्दल सांगत होता, ते सबसेक्शन 2 ऑफ सेक्शन 14 आपल्याला ॲप्लिकेशनबद्दल सांगतो. म्हणजे काय की जेव्हा देखील प्लेंटिफ ॲप्लिकेशन दाखल करतो विथ गुड फेथ, प्रामाणिक हेतूने, तो अशा न्यायालयामध्ये त्याचं ॲप्लिकेशन दाखल करतो, त्या न्यायालयाला ते ॲप्लिकेशन चालवण्याचं ज्युरिस्डिक्शनच नाही, म्हणजे क्षेत्राधिकारच नाही आणि यामुळे ते न्यायालय त्या ॲप्लिकेशनला रिजेक्ट करतं. का रिजेक्ट करतं? Because त्या न्यायालयाला ते ॲप्लिकेशन चालवण्याचा क्षेत्राधिकारच नाही किंवा इतर काही कारणांमुळे, जे आपण पूर्वी देखील पाहिलं, जसं की non disclosure of the cause of action, cause of action त्यांनी दाखवला नसेल किंवा मिसजॉइंडर ऑफ पार्टीज, पार्टीज चे चुकीची नावं दाखवली असतील, misjoinder of cause of action, cause of action चुकीचं दाखवलं असेल किंवा अन्य काही कारणांमुळे. सो तेव्हा देखील हा जो ॲप्लिकेशन रिजेक्ट होईल ना, तर हा जो काळ होता तो वगळण्यात येईल. कोणता? जेव्हा ॲप्लिकेशन कोर्टामध्ये दाखल केलं आणि हे जे ॲप्लिकेशन कोर्टाद्वारे रिजेक्ट केलं गेलं, हा जो काळ आहे ॲप्लिकेशन दाखल केल्याचा आणि कोर्टाद्वारे हे ॲप्लिकेशन रिजेक्ट होण्याचा, हा काळ वगळण्यात येईल, एक्सक्लूड होईल आणि तो काय होईल? तो नवीन प्रिस्क्राईब पिरियडमध्ये ॲड करण्यात येईल. आता असंच सूटसारखंच इथे काय आहे की जेव्हा देखील हा जो ॲप्लिकेशन प्लॅन्टिफने कोर्टामध्ये दाखल केला आणि तो रिजेक्ट झाला, परंतु प्लॅन्टिफला असं वाटत आहे की ज्या न्यायालयामध्ये त्यांनी ॲप्लिकेशन दाखल केलं होतं त्या न्यायालयाला हे ॲप्लिकेशन चालवण्याचा पूर्ण अधिकार होता असं प्लॅन्टिफला वाटतं. त्यामुळे तो या रिजेक्शन विरोधात अपिलेट कोर्टमध्ये अपील दाखल करतो under Order 43 Rule 1A of CPC. ठीक आहे. आणि जे अपिलेट कोर्ट आहे त्यांचा देखील हाच निर्णय असतो की हा जो कोर्ट आहे ज्यामध्ये प्लॅन्टिफने ॲप्लिकेशन दाखल केलं होतं त्या कोर्टाला तो ॲप्लिकेशन चालवण्याचा अधिकार नव्हता, त्यामुळे ज्या कोर्टाने ते ॲप्लिकेशन रिजेक्ट केलं आहे ते बरोबर आहे. ठीक आहे. तो हा जो काळ आहे, कधीचा काळ? जो ॲप्लिकेशन कोर्टामध्ये दाखल केला गेला होता आणि हा जो अपील रिजेक्ट झाला, हा जो कालावधी आहे, जेव्हा तो ॲप्लिकेशन कोर्टामध्ये दाखल केलं आणि अपील रिजेक्ट झालं, हा जो काळ आहे तो वगळण्यात येईल, एक्सक्लूड होईल आणि तो नवीन प्रिस्क्राईब पिरियडमध्ये ॲड होईल. ठीक आहे. आता हा जो सेक्शन आहे, सेक्शन 14, हा ॲप्लिकेबल होण्यासाठी काही एसेन्शियल इंग्रेडियंट्स आहेत. म्हणजे जर हे इंग्रेडियंट्स फुलफिल झाले तरच Section 14 of Limitation Act apply होईल. ते कोणते इसेन्शियल इंग्रेडियंट्स आहेत? पहिलं म्हणजे काय की जो सूट किंवा ॲप्लिकेशन आहे, it is filed in due diligence, proper care and caution. म्हणजे काय की हा जो सूट किंवा ॲप्लिकेशन जो होता तो व्यवस्थित प्रॉपर केअरने आणि कोशननेच, म्हणजे अत्यंत काळजीपूर्वकरित्याच त्या न्यायालयामध्ये दाखल केला गेला होता. ठीक आहे. दुसरं म्हणजे सूट किंवा जो ॲप्लिकेशन आहे, it is filed between same parties and same matter in issue. म्हणजे सूट किंवा ॲप्लिकेशन जो फाईल केला गेला होता तो त्याच पार्टीमधला असावा किंवा त्याच मॅटर इन इश्यूमध्ये तो आधारित असावा. तिसरं म्हणजे काय की जो सूट किंवा ॲप्लिकेशन जो फाईल केला आहे तो file with bona fide, with proper true intentions in former court. म्हणजे हा जो सूट किंवा ॲप्लिकेशन होता तो प्रामाणिक हेतूने, ठीक आहे, प्रामाणिक हेतूने आणि खऱ्या उद्देशाने पूर्वीच्या कोर्टामध्ये दाखल केला गेलेला असावा. आणि चौथं म्हणजे काय का कोर्ट डझंट have jurisdiction. म्हणजेच काय की हा जो खटला होता किंवा हा जो ॲप्लिकेशन होतं ते त्या कोर्टामध्ये दाखल केलं गेलेलं असावं ज्या कोर्टाला तो खटला चालवण्याचा अधिकार नव्हता. ठीक आहे. म्हणजे ओव्हरऑल काय इसेन्शियल इंग्रेडियंट्स आहेत की ओव्हरऑल हे इसेन्शियल इंग्रेडियंट्स आहेत की सूट किंवा ॲप्लिकेशन अशा कोर्टामध्ये दाखल केलं गेलेलं होतं त्या कोर्टाला तो खटला चालवण्याचा अधिकार नव्हता आणि त्या कोर्टामध्ये ते अशा प्रकारे दाखल केलं गेलं होतं, म्हणजे प्रामाणिक हेतूने, प्रॉपर केअरने, प्रॉपर कोशनने ते दाखल केलं गेलेलं होतं आणि तो सूट किंवा ॲप्लिकेशन जो होता तो त्याच पार्टींविरोधात, म्हणजे त्याच पार्टींमधला होता आणि सेम मॅटर इन इश्यूवर आधारित होता. ठीक आहे. आता हे जे सूट आणि ॲप्लिकेशन आहे ते because of not only lack of jurisdiction, म्हणजे फक्त क्षेत्राधिकार होता, सॉरी, नव्हता म्हणूनच तो रिजेक्ट नाही होणार. काही अन्य कारणामुळे देखील तो रिजेक्ट होऊ शकतो. जसं की काय की मिसजॉइंडर ऑफ पार्टीज, म्हणजे काय की चुकीचे पार्टीज खटल्यामध्ये ॲड केले गेलेले असावे किंवा misjoinder of cause of action किंवा कॉज ऑफ ॲक्शन जे आहे ते चुकीचं दाखल केलं गेलेलं असावं किंवा non disclosure of cause of action, म्हणजे कॉज ऑफ ॲक्शनच नक्की काय आहे ते लिहिलं गेलेलं नसेल किंवा अंडर व्हॅल्युएशन असेल किंवा काही टेक्निकल डिफेक्टमुळे म्हणा की अदर, म्हणजे हेच जे आहे ते अदर कॉजमुळे देखील सूट किंवा ॲप्लिकेशन रिजेक्ट होऊ शकतं. आता हे जे एसेन्शियल इंग्रेडियंट्स आपण पाहिले आहेत आणि other reason for rejection of the suit किंवा ॲप्लिकेशन जे आपण पाहिले आहे ते सबसेक्शन 1 आणि सबसेक्शन 2 ऑफ सेक्शन 14 दोन्हीलाही ॲप्लिकेबल आहे. आता सबसेक्शन 3 ऑफ सेक्शन 14 काय सांगतो? जेव्हा प्लेंटिफला स्वतःलाच कळेल की त्याने अशा न्यायालयामध्ये त्याचा खटला दाखल केला आहे त्या न्यायालयाला तो खटला चालवण्याचं ज्युरिस्डिक्शनच नाही, क्षेत्राधिकारच नाही. ठीक आहे. त्या प्लेंटिफ काय करू शकतो? तो न्यायालयाच्या संमतीनुसार परमिशन घेऊन त्याचा जो खटला आहे तो विड्रॉ करू शकतो under Order 23 Rule 1 of CP.
ठीक आहे. मग जो प्लॅन्टिफ आहे तो न्यायालयाच्या संमतीनुसार तो खटला आहे तो विड्रॉ करू शकतो. कधी? जेव्हा त्याला कळेल की त्याने त्या न्यायालयामध्ये खटला दाखल केला आहे, त्या न्यायालयाला तो खटला चालवण्याचा ज्युरिस्डिक्शन नाही किंवा काही अन्य कारणांमुळे, जसं की misjoinder of parties, misjoinder of cause of action आणि असे अनेक कारणं जे आपण मागे देखील पाहिलं आहे. परंतु Order 23 Rule 2 of CPC काय सांगतो? जेव्हा देखील प्लॅन्टिफ कोर्टाच्या परमिशननुसार त्याचा खटला विड्रॉ करतो, तो जो काळ आहे, जो टाईम पिरियड आहे, जेव्हा त्याने सूट न्यायालयामध्ये दाखल केला होता आणि तो सूट त्यांनी विड्रॉ केला with the permission of court, हा जो टाईम पिरियड आहे तो एक्सक्लूड होणार नाही आणि तो नवीन पिरियड ऑफ लिमिटेशनमध्ये म्हणजेच नवीन प्रिस्क्राईब पिरियडमध्ये ॲड ऑन होणार नाही. परंतु सबसेक्शन 3 ऑफ सेक्शन 14 काय सांगतो? हा जो टाईम पिरियड आहे, जेव्हा त्यांनी खटला न्यायालयामध्ये दाखल केला होता आणि त्यांनी न्यायालयाच्या परमिशननुसार तो खटला विड्रॉ केला, हा टाईम पिरियड जो आहे तो एक्सक्लूड होईल आणि तो नवीन प्रिस्क्राईब पिरियडमध्ये ॲड ऑन होईल. तर आपण पाहू शकतो इथे एक कॉन्ट्राडिक्शन आहे, contradiction between Order 23 Rule 2 of CPC आणि सबसेक्शन 3 ऑफ सेक्शन 14. काय कॉन्ट्राडिक्शन आहे की Order 23 Rule 2 of CPC काय सांगतो की तो सांगतो जेव्हा देखील प्लॅन्टिफ जो आहे तो खटला जो आहे तो न्यायालयाच्या संमतीनुसार, परमिशननुसार तो आहे तो विड्रॉ करेल, तो जो टाईम पिरियड आहे जेव्हा त्यांनी खटला दाखल केला होता न्यायालयामध्ये आणि तो विड्रॉ केला, हा टाईम पिरियड एक्सक्लूड होणार नाही, बरोबर. परंतु सबसेक्शन 3 ऑफ सेक्शन 14 काय सांगतो? तो टाईम पिरियड जेव्हा त्याने खटला न्यायालयामध्ये दाखल केला होता आणि त्याने सूट विड्रॉ केला with the permission of the court, हा जो टाईम पिरियड आहे तो एक्सक्लूड होईल आणि नवीन प्रिस्क्राईब पिरियडमध्ये ॲड ऑन होईल. ठीक आहे. आपण पाहू शकतो सबसेक्शन 3 ऑफ सेक्शन 14मध्ये एक वर्ड दिलेला आहे, not withstanding anything. म्हणजेच काय की notwithstanding anything contained under Order 23 Rule 2 of CPC. Notwithstanding काय आहे? तो आहे एक ओव्हररायडिंग इफेक्ट देणारा शब्द. म्हणजेच काय की नॉट विस्टँडिंगचा अर्थ आहे की अन्य कोणत्याही प्रोव्हिजनमध्ये काहीही लिहिलेलं असो, ठीक आहे, अन्य कोणत्याही प्रोव्हिजनमध्ये काही लिहिलेलं असो, परंतु हा जो not withstanding word ज्या प्रोव्हिजनमध्ये दिलेला आहे त्या प्रोव्हिजनमध्ये जे वाक्य आहे तेच ग्राह्य धरण्यात येतील. म्हणजेच काय की under Order 23 Rule 2 of CPCमध्ये असं दिलेलं असो की हा टाईम पिरियड वगळण्यात येणार नाही, परंतु सबसेक्शन 3 ऑफ सेक्शन 14नुसार हा जो टाईम पिरियड आहे जेव्हा सूट दाखल केला गेला टिल तो विड्रॉ केला गेला, हा टाईम पिरियड एक्सक्लूड होईल. Why? Because of the word of notwithstanding. ठीक आहे.
आणि आणखीन दुसरं कारण म्हणजे जेव्हा देखील कॉन्ट्राडिक्शन असतं जनरल प्रोव्हिजनमध्ये आणि स्पेशल प्रोव्हिजनमध्ये, तेव्हा स्पेशल प्रोव्हिजन हे जनरल प्रोव्हिजनवर प्रिवेल होईल. ठीक आहे, ते पुढे होतील आणि नेहमी स्पेशल प्रोव्हिजनचे जे प्रोव्हिजन्स आहेत, जे सेक्शन आहेत, ते अप्लाय होईल. तर आपल्या या ठिकाणी Order 23 Rule 2 of CPC हा एक जनरल प्रोव्हिजन आहे आणि सबसेक्शन 3 ऑफ सेक्शन 14 जो आहे तो स्पेशल प्रोव्हिजन आहे. त्यामुळे सबसेक्शन 3 ऑफ सेक्शन 14 अप्लाय होईल आणि जो टाईम पिरियड आहे जेव्हा खटला न्यायालयामध्ये दाखल केला गेला आणि तो जेव्हा न्यायालयाच्या संमतीने विड्रॉ केला गेला, हा जो टाईम पिरियड आहे, जो काळ आहे, तो एक्सक्लूड होईल आणि तो नवीन प्रिस्क्राईब पिरियडमध्ये ॲड ऑन करण्यात येईल. I hope it is clear. आता जो सेक्शन 14 आहे त्याचं एक्सप्लेनेशन्स आपण पाहूया. एक्सप्लेनेशन ए काय सांगतो की in counting the period of limitation, म्हणजे जेव्हा आपण पिरियड ऑफ लिमिटेशनचं कॅल्क्युलेशन करतो, तो जो दिवस जेव्हा की सूट इन्स्टिट्यूट केला गेला न्यायालयामध्ये आणि तो दिवस जेव्हा सूट रिजेक्ट झाला किंवा रिटर्न झाला, हे दोन्ही दिवस देखील कॅल्क्युलेट होतील. ठीक आहे, आणि हे दोन्ही दिवस कॅल्क्युलेशनमध्ये येतील आणि ते नवीन प्रिस्क्राईब पिरियडमध्ये ॲड ऑन होतील. उदाहरणार्थ आपण बघूया की सूट जो आहे तो इन्स्टिट्यूट केला गेला 1 जानेवारी 2022ला, ठीक आहे, आणि तो रिजेक्ट झाला 10 मार्च 2026ला. तो हा जो दिवस होता 1 जानेवारी 2022 जेव्हा सूट न्यायालयामध्ये दाखल केला गेला आणि तो दिवस, शेवटचा दिवस 10 मार्च 2026 ज्या दिवशी सूट जो आहे तो रिजेक्ट झाला, हे दोन्हीही दिवस कॅल्क्युलेट होतील त्यामधल्या दिवसांसोबत. ठीक आहे, आणि हे सगळे दिवस जे आहे, पहिला दिवस, शेवटचा दिवस आणि हे जे या दोघांमधले मधले दिवस आहेत, हे सगळे मिळून नवीन प्रिस्क्राईब पिरियडमध्ये ॲड ऑन होतील. ठीक आहे, आता जो क्लॉज बी आहे एक्सप्लेनेशनचा तो काय सांगतो? A plaintiff or an application resisting an appeal shall be deemed to be prosecuting a proceeding. म्हणजे काय की सेक्शन 14नुसार जे प्रॉसिक्युटिंग पार्टी आहे, म्हणजे हू स्टार्ट the prosecution, म्हणजे कोण की जो व्यक्ती जो न्यायालयामध्ये जाऊन खटला दाखल करतो, म्हणजेच कोण? प्लॅन्टिफ. अशीच व्यक्ती जर पूर्वीचा जो खटला आहे तो रिटर्न झाला असेल किंवा रिजेक्ट झाला असेल, अशीच व्यक्ती जे फ्रेश सूट दाखल करू शकते योग्य त्या न्यायालयामध्ये जाऊन. डिफेंडंट जो आहे, समजा पूर्वीचा जो खटला आहे तो रिटर्न झाला किंवा रिजेक्ट झाला, तर त्या खटल्याचा जो डिफेंडंट आहे तो योग्य त्या न्यायालयामध्ये जाऊन खटला दाखल करू शकत नाही ॲज पर सेक्शन 14. पण हा जो क्लॉज बी एक्सप्लेनेशन आपल्याला काय सांगतो की समजा जो पार्टी, जो प्लॅन्टिफ आहे तो अपीलमध्ये गेला. का अपीलमध्ये गेला? Because त्याचं असं म्हणणं आहे की जो माझा खटला आहे तो जे रिजेक्ट झाला, तो रिटर्न झाला, तो रिटर्न नव्हता व्हायला हवा होता, because ज्या न्यायालयामध्ये मी जो माझा खटला दाखल केला त्या न्यायालयाला तो खटला चालवण्याचा योग्य तो अधिकार होता. त्याच्यामुळे जो प्लॅन्टिफ काय आहे तो अपीलमध्ये जातो. परंतु काही कालावधीनंतर अपिलेट कोर्ट जो काय म्हणतो की दिस अपील जे आहे ह्या अपिलेट कोर्टला चालवण्याचा अधिकार नाही. तर अशा वेळी ही अपीलसुद्धा काय होते? रिजेक्ट होते. मग अशा वेळी जो प्लॅन्टिफ आहे ना, ज्याने ती अपील केली होती, तो तर योग्य त्या अपिलेट कोर्टमध्ये जाऊन पुन्हा अपील दाखल करू शकतोच, परंतु जो डिफेंडंट आहे, ठीक आहे, जो डिफेंडंट होता त्या खटल्यामध्ये तो सुद्धा योग्य त्या अपिलेट कोर्टमध्ये जाऊन अपील दाखल करू शकतो, फ्रेश अपील दाखल करू शकतो. ठीक आहे. आपण पाहिलं सेक्शन 14नुसार काय होतो, जो पूर्वीचा खटला रिजेक्ट झाला असेल किंवा रिटर्न झाला असेल तो जो फक्त प्लॅन्टिफच जाऊन योग्य त्या न्यायालयामध्ये दाखल करू शकत होता, डिफेंडंट नाही. परंतु हा क्लॉज बी जो आहे याच्यानुसार केवळ तोच व्यक्ती नाही ज्याने अपिलेट कोर्टमध्ये अपील केली आणि ती because of the lack of jurisdiction reject झाली, पण तो डिफेंडंटसुद्धा काय करू शकतो? योग्य त्या अपिलेट कोर्टमध्ये जाऊन अपील पुन्हा दाखल करू शकतो. ठीक आहे. याचंच आता आपण एक उदाहरण पाहूया. प्लॅन्टिफने ट्रायल कोर्टामध्ये त्याची केस दाखल केली होती आणि तो केस जिंकला देखील. ठीक आहे. आता डिफेंडंट याच केस विरोधात अपीलमध्ये जातो. अपिलेट कोर्टामध्ये ही अपील जी आहे ती 2 वर्ष चालते. 2 वर्षानंतर अपिलेट कोर्टाला समजतं की हा अपील चालवण्यासाठी या न्यायालयाकडे ज्युरिस्डिक्शन नाही, क्षेत्राधिकार नाही. तर या केसमध्ये केवळ अपिलेंट, अपिलेंट म्हणजे कोण, की जो पूर्वीच्या केसमध्ये डिफेंडंट होता आणि तो अपिलेट कोर्टमध्ये अपील घेऊन गेला, त्याला अपिलेंट असं म्हणतात. ठीक आहे. आणि जो पूर्वीच्या केसमध्ये प्लॅन्टिफ होता तो या केसमध्ये रिस्पॉन्डंट होतो. तर केवळ अपिलंट ज्याने अपील फाईल केली तोच योग्य त्या अपिलेट कोर्टामध्ये जाऊन फ्रेश अपील दाखल करू शकतो असं नाही, तर तो जो अपिलेट कोर्टामध्ये आणि अपीलमध्ये रिस्पॉन्डंट होता, म्हणजेच पूर्वीच्या केसमध्ये जो प्लॅन्टिफ होता ज्याच्या विरुद्धात डिफेंडंटने अपील दाखल केली, तो देखील जाऊन योग्य त्या न्यायालयामध्ये अपील दाखल करू शकतो. म्हणजेच क्लॉज बीने काय केलं, क्लॉज बीने केवळ फक्त जो अपील दाखल करतोय अपिलेंटलाच तो हक्क नाही दिला की तो योग्य त्या न्यायालयामध्ये जाऊन अपील दाखल करू शकतो, तर त्याने तो हक्क जो आहे तो रिस्पॉन्डंटला देखील दिला की रिस्पॉन्डंट देखील जर अपील लॅक ऑफ ज्युरिस्डिक्शनने किंवा अदर काही कारणांमुळे जर रिजेक्ट झाली असेल तर ती योग्य त्या न्यायालयामध्ये जाऊन तो दाखल करू शकतो. ठीक आहे. I hope clause B is clear. आता जो एक्सप्लेनेशनचा क्लॉज सी जो आहे तो आपल्याला काय सांगतो की जर जो केस जो आहे तो न्यायालयामधून रिजेक्ट किंवा रिटर्न झाला, not only because of the lack of jurisdiction, पण काही अन्य कारणामुळे, जसं की मिसजॉइंडर ऑफ पार्टीज, चुकीच्या पार्टीज ॲड केल्यामुळे किंवा misjoinder of cause of action, चुकीचं कॉज ऑफ ॲक्शन अराईज केल्यामुळे किंवा टाकल्यामुळे, तर हे दोन्ही कारणं देखील सेम असतील ॲज डिफेक्ट ऑफ ज्युरिस्डिक्शन. म्हणजेच काय की न्यायालय खटला कधी रिटर्न किंवा रिजेक्ट करू शकतो? जर न्यायालयाला तो खटला चालवण्याचा अधिकार नसेल, because defect of jurisdiction. परंतु जर प्लेंटमध्ये मिसजॉइंडर ऑफ पार्टीज असेल, रॉंग पार्टीज ॲड केले असतील, misjoinder of cause of action असेल, wrong cause of action arise केलं असेल, तर ही दोन कारणं देखील आपण मानू की ही दोन कारणं देखील सेम आहेत as similar to the defect of jurisdiction आणि त्याच्यामुळे देखील तुमचा जो सूट आहे तो रिजेक्ट किंवा एक्सक्लूड होऊ शकतो. आणि ह्या कारणांमुळे देखील जो वेळ वाया गेला आहे आणि त्याच्यानंतर जर सूट रिटर्न किंवा रिजेक्ट झाला असेल, तो हा वेळ देखील काय होईल? एक्सक्लूड होईल आणि तो नवीन प्रिस्क्राईब पिरियडमध्ये ॲड ऑन करण्यात येईल आणि प्लॅन्टिफ त्या नवीन प्रिस्क्राईब पिरियडमध्ये फ्रेश सूट दाखल करू शकतो. आता या सेक्शन 14वर एक केस लॉ आहे, जो आहे Consolidated Engineering Enterprises versus Irrigation Department, 2008, Supreme Court. ठीक आहे. आता हा जो केस आहे तो आपल्याला सेक्शन 14च्या बिहाइंडचे मेन इंग्रेडियंट्स, पॉलिसी सांगण्यास मदत करतो. तर पहिली आहे this prevent of loss of time due to mistake in good faith. म्हणजे काय की हा जो सेक्शन 14 आहे, ठीक आहे, जर वेळ वाया गेला असेल आपल्याला आपला गुड फेथमुळे, तर तो देखील प्रिव्हेंट करायला मदत करतो. म्हणजे काय की जर प्लॅन्टिफने गुड फेथमध्ये प्रिकॉशन्स घेऊन चांगल्या हेतूने अशा न्यायालयामध्ये खटला दाखल केला जे न्यायालयाला तो खटला चालवण्याचा अधिकार नाही, ठीक आहे, आणि त्यामुळे जो त्याचा प्रिस्क्राईब पिरियड निघून गेला, वेळ वाया गेला, तर ठीक आहे, तर त्याने गुड फेथमुळे त्याच्याकडनं ती चुकी घडली आहे. तर अशा गुड फेथमुळे घडलेल्या चुकांसाठी हा सेक्शन 14 काय करतो? ते एक्सक्लूड करतो. त्यामुळे प्लॅन्टिफला आणखीन काही वेळ मिळतो, काही वेळ मर्यादा मिळते, ज्याच्यामध्ये तो आपला केस न्यायालयामध्ये दाखल करू शकतो. ठीक आहे. दुसरं काय की proceeding must be civil and not quasi and departmental. म्हणजे हा सेक्शन 14 केवळ सिव्हिल सूटवरच अप्लिकेबल होणार, क्वासी किंवा हाफ सिव्हिल किंवा डिपार्टमेंटल इन्क्वायरीवर तो लागू होणार नाही. Proceeding must be before court and not before any department. म्हणजे काय की जी प्रोसिडिंग आहे ती केवळ न्यायालयासमोर असावी, कुठल्या डिपार्टमेंटसमोर नसावी, डिपार्टमेंटल इन्क्वायरीसमोर नसावी. ठीक आहे. It must be between same parties. म्हणजेच काय की जो पूर्वीचा खटला होता, ठीक आहे, जो because of lack of ज्युरिस्डिक्शनने जो खटला रिजेक्ट झाला, रिटर्न झाला आणि नवीन जो खटला आहे तो सेम पार्टीजमध्येच असावा. असं नाही की पूर्वीच्या खटल्यामध्ये वेगळ्या पार्टीज होत्या, नवीन खटल्यामध्ये वेगळ्या पार्टी आहेत, नाही, तर पार्टीज सेम असल्या पाहिजेत. Similarly, matter in issue must also be same. म्हणजे काय की मॅटर इन इश्यू जो होता, कॉज ऑफ ॲक्शन जो होता, तो देखील सारखाच असावा, वेगवेगळा भिन्न भिन्न नसावा. आणि any technical defect withdraw before court. म्हणजेच काय की कुठल्या जर जेव्हा प्लॅन्टिफला स्वतःला वाटतं की काही कारणांमुळे माझा जो खटला आहे तो न्यायालयामध्ये चालवण्याचा न्यायालयाला अधिकार नाही, मग अशा वेळी जर त्याने तो खटला विड्रॉ केला असेल, ठीक आहे, तर तो योग्य त्या न्यायालयामध्ये जाऊन दाखल करू शकतो. I hope this case law is clear आणि हा एक महत्त्वपूर्ण केस आहे जे तुम्ही बायहार्ट करू शकता.
I hope हे लेक्चर इन्फॉर्मेटिव्ह असेल, तुम्हाला आवडलं असेल. असेच मराठीमध्ये लिमिटेशन ॲक्टचे आणि अनेक ॲक्टचे मराठीमध्ये लेक्चर्स तुमच्यापर्यंत पोहोचण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करायला विसरू नका, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. तोपर्यंत अभ्यास करत राहा. भेटूया आपण पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you so much.